मिरज पंढरपूर राष्ट्रीय महामार्गावर अज्ञात चारचाकी वाहनानं धडक दिल्यानं एक जण जागीच ठार. कवठेमहांकाळ पोलीस स्टेशन हद्दीमध्ये काल रात्री केरेवाडी गावच्या अलीकडे मिरज पंढरपूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक एकशे सहासष्टवर एका अनोळखी इसमास अज्ञात चारचाकी वाहनानं धडक दिल्यानं जागीच ठार झालाय. तरी सदर घटनेची माहिती मिळताच कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवशरण, पोलीस नाईक जयसिंग अहिरे, पोलीस कॉन्स्टेबल चौगुले यांनी घटनास्थळी भेट दिली. तर रस्त्यावर छिन्नविच्छिन्न अवस्थेत रस्त्यावर मृतदेह सापडला. मृतदेहाचे तुकडे अर्धा किलोमीटरवर पडले होते. त्यासाठी स्पेशल रेस्क्यू फोर्स यांना पाचारण करण्यात आलं होतं. रस्त्यावर मृतदेहाचे तुकडे पडलेले एकत्रित करून कवठेमहांकाळ शासकीय रुग्णालयात पाठवले. तरी अज्ञात व्यक्तीची ओळख पटली नसून वय अंदाजे चाळीस ते पंचेचाळीस, अंगावरती निळा काळा फुल शर्ट व नाईट पॅन्ट व हातात कडा ओम असं लिहिलेलं दोऱ्याचं ब्रेसलेट, हातामध्ये गळ्यामध्ये रुद्राक्ष बारीक माळ आहे. तरी ओळखीचं असल्यास कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात संपर्क करा. स्पेशल रेस्क्यू फोर्सचे कैलास वडर, सागर जाधव, महेश गव्हाणे, सचिन माळी, आकाश कोलप, राजू मोरे, स्वप्नील धुमाळ उपस्थित होते.